आता तर आम्ही आईच्या घरी ganpatiला आलेलो आहे. तर हे माहेरच्या घरातील देव आहेत. तर सकाळ सकाळ पूजा केली दादांनी. दादा करतात, नाही तर राज जय वगैरे पण करतात. तर आमचा हा रात्रीचा प्रवास होता. तर आम्ही पहाटे 5 वाजता वगैरे आलो आईकडं. तर अंधारातनं दिसत नाही आम्ही, पण घेतलंय मी थोडंसं दिसण्यासाठी. तर मग सकाळी सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या. मग आई चपाती लाटून देते आणि मी भाजी नव्हे, मी चपाती भाजून घेते. भाज्या तर वहिनीने वगैरे केल्यात, मी नाही केल्यात. चपात्या भाजून घेतल्यात. आम्ही जवळजवळ बरेच माणसं आहेत, कारण का आम्ही 2 भाऊ आणि 2 बहिणी आहे. त्यामुळे आमचे सगळे एकत्रच आलेत. आता ganpati माझ्याकडं पण नसतो, बहिणीकडं पण नसतो आणि पुण्याचा एक भाऊ आणि गावाला एक भाऊ असतो ना, मग हे सगळे गावाच्या भावाकडेच येतात. तर आमचं गाव कोकणामध्ये आहे, सावर्डा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिपळूण तालुक्यामध्ये सावर्डा गाव आहे. तर तुम्ही बघू शकता स्वयंपाक आता पूर्ण झालेलाच आहे, चपात्या पण भाजून झाल्या. माझ्या ह्या व्हिडिओला ना कॉपीराईट आलं होतं, त्यामुळं मला परत डिलीट करावं लागला आणि परत आता मी परत रेकॉर्ड करते. तर काय काय केलं होतं काल ते लक्षात नाही, कारण आज वेगळं काहीतरी केलेलं आहे तेच डोक्यात आहे. वांग्याची भाजी, डाळ भात आणि रव्याची खीर वगैरे असं नैवेद्य होता. तर हे राजनी नैवेद्यासाठी पानं केळीची आणून ठेवलेत. ganpatiला नैवेद्य लागतं ना दाखवायला केळीच्या पानावर, त्यामुळे आधीच आणून ठेवलेत भरपूर. ते काय खराब होत नाहीत, हिरवीगारच राहतात. आता पाऊस आहे, थंड वातावरण आहे, त्यामुळं मशीन लावून झाले कपड्यांची आणि हे गप्पा मारत बसलेत बघा हॉलमध्ये बाहेर. खूप थंडी वाजते घरामध्ये आणि खूप गार वाटतंय आणि इकडे पाऊस पण आहे खूप. आणि मेन म्हणजे आमचं सगळ्यांचे कपडे सुकायचे खूप वांदं होतंय. थोडंसं सकाळी ना ऊन पडलं होतं, थोडेसे इथं दांडीवर गॅलरीत टाकले होते थोडे कपडे सुकायला. तर आमचं घर ना एकदम रोड टच आहे, मुंबई गोवा रोडवर, त्यामुळे सारखं मी गाड्यांचंच काहीतरी दाखवत असते. तर गाड्यांचा व्ह्यू अशा प्रकारे दिसतोय. ही वहिनीने खीर केली रव्याची. आईने चपात्या गरम आहेत त्या डब्यामध्ये भरते वाटतं. तुळस किती छान वाढले ना, छान वाढले, मस्त वाढले, हिरवीगार झाले. हे नीता वहिनींचं घर आहे. नीता वहिनी नेहमी आम्हाला हात दाखवत असतात आलं की ना, आमच्या गॅलरीतनं किंवा खिडकीतनं, हॉलच्या खिडकीतनं नीता वहिनी दिसतात त्यामुळे. आणि त्यांच्या किचनच्या, त्यांचं पण किचन हॉलच्या गॅलरीतनं सगळं काही दिसतं आमच्या इथलं. झाडं बघा किती वाढलेत ना, एकदम जंगलात राहिल्यासारखं वाटतंय ना. पाऊस आहे ना आता जास्त, त्यामुळे झाडं जास्त वाढलेत आहेत. तिथं पुढे थोडी घरं आहेत, असं नाही की घरं नाही, तसं घरं आहेत सगळीकडं, पण झाडांमुळे दिसत नाहीयेत.
हे बघा आमचा ganpati बसलाय हॉलमध्ये, ganpati आहे इकड साईड, तसंच सरळ समोर ना किचन आहे. दीपा रांगोळी काढते, तिला पण छान येते रांगोळी काढायला, पण जास्त रितिकाच्या मम्मीला छान रांगोळी काढायला येते. मला एवढी नाही येत चांगली, पण अजिबात येत नाही असे पण नाही, थोडीफार काढू शकते बऱ्यापैकी. आई आता नैवेद्य भरते. राज वगैरे सगळे दुकानात आहेत, कारण दुकानात ना खूप गर्दी आहे, त्यामुळं आईने नैवेद्य भरला. राज आता दाखवेल नैवेद्य, त्याला बोलवलं होतं नैवेद्य दाखवायला ये घरात म्हणून. मी रील्ससाठी बनवलं होतं हे सगळं, म्हणून मी दिसते तुम्हाला असं ताट पकडलेलं. पाऊस ना सारखा पडतोय मध्ये आधी आणि असं काळोख करतोय ना, खूप थंडी वाजते मला, त्यामुळे मी सारखी बोलते थंडी वाजते थंडी वाजते. हे डबल डबल व्हिडिओ आलेत, कारण उभे पण व्हिडिओ घेतले होते ना, त्यामुळे डबल दिसलं तुम्हाला. तर सगळ्यांचे जेवण चाललेत आता. आम्ही सगळे इकडं लेडीज इकडं किचनमध्ये जेवायला बसलो होतो, पण आज आम्ही सगळ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला, आम्ही सगळे एकत्रच बसलो होतो जेवायला. आणि नंतर जेवण झाल्यानंतर मग किचन सगळं स्वच्छ करून, भांडी ती घासून स्वच्छ करून निवांत परत प्रत्येकजण आपापल्या कोण बेडरूममध्ये, कोण दुसऱ्या बेडरूममध्ये, कोण हॉलमध्ये, असे सगळेजण गप्पा मारत बसले होते ग्रुप करून. आणि जास्त करून ग्रुप करून बोलण्यापेक्षा मोबाईलमध्येच जास्त असतं सगळेजण, तरी पण बोलतात, असं नाही की आता सगळेजण बरेच दिवसांनी भेटतात त्यामुळे मारतात गप्पा. आईला ना मिसरी लावायची असते, त्यामुळे आईला खाली झाडायचा कंटाळा येतो म्हणून आई वरती टेरेसवर जाऊन मिसरी लावते. आईला मिसरी लावल्याशिवाय जमतच नाही. काय किती कोणी सांगितलं तर अजिबात ऐकलं नाही आजपर्यंत, पण आता पण ऐकत नाही, त्यामुळे ती लावतेच. त्याशिवाय तिला कामं नाही करता येत, त्या मिसरीच्या ह्याच्यामध्ये ती कामं करत असते. हे नारळाच्या झाडाला काही जास्त नारळच नाही लागलेत, पण छान आहेत, गोड लागतं त्याचं खोबरं एकदम. नारळ पण मोठा आहे चांगला, एकदम मस्त वाटतं. रायगडवर धुकं दिसत होतं ना, तसंच आमच्या इथल्या डोंगरावर पण धुकं दिसतंय. आम्हाला रायगडचीच आठवण झाली धुकं बघितल्यावर. धुकं असल्यावर किती थंड वातावरण असतं ना, ते रायगडवर गेल्यावर कळलं होतं खरंच. इतके दिवस मला एवढं नव्हतं वाटत त्या धुक्याबद्दल, पण जेवढं उंच जाऊ तेवढी थंडी जास्त लागते.
तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला आवडला तर कमेंट्स नक्की करा. माझ्या माहेरच्या घरातील ganpati आहे. आम्हाला ना इकडे आल्यावर खूप लहानपणीच्या आठवणी येतात. इकडे बाहेर गेल्यावर शाळेच्या वगैरे मैत्रिणी तर कोण भेटत नाहीत, फक्त भेटतात त्या फक्त ग्रुपवर भेटतात बोलताना, कारण प्रत्येकाचा येण्याचा टाईम ना वेगळा वेगळा असतो. आणि काही जणींच्या सासरी पण ganpati आहे, त्यामुळे त्या काही येत नाहीत, त्यामुळे भेटतच नाहीत कोण. ग्रुपवर मात्र भेटतात, चॅटिंग असतं, बोलून म्हणजे लिहून बोलतो आपण तसंच बोलणं राहतं सगळ्यांचं. इथे ना एक खारकुंडी येते ना, तर तिचा व्हिडिओ घेण्यासाठी मी खरं थांबली होती, किती उशीर थांबली होती, काच उघडी ठेवून थांबली होती, पण काय ती आलीच नाही. तर आई बोलत होती तिने माणसं असल्यावर येत नाही अजिबात, ती घर एकदम शांत असलं की ती येते. ते दीपानी रांगोळी काढले, छान काढले ना. चला तर मग bye, take care, happy Ganesh Utsav. चला बाय.